अनिल देशमुख, जयंत पाटील, परमवीर सिंग आणि वाजे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता परत चर्चा सुरू झाली ती गिरीश महाजन यांची. गिरीश महाजन यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या संदर्भात आता आरोप होताना दिसून येत आहेत. आपल्याबरोबर गिरीश महाजन आहेत. या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये आता तुम्हालाही पुढे घेतले जात आहे, आरोप केले जात आहेत.
नाही, आज परमबीर सिंग जे म्हणालेत खरं त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्यांश आहे, सत्यता आहे, त्याबद्दल काही दुसरं काही दुमतच नाही आहे. कारण आमच्याकडे तर त्याचं पेनड्राईव्हच आहे, ते जे बोलतात त्या की कशा पद्धतीने सगळं षडयंत्र झालं. आता ते म्हणाले की सिल्वर ओकवरून ते शिजलेलं आहे, ते मला माहीत नाही कुठून शिजलं काय शिजलं, पण अनिल देशमुखांना मी वारंवार हा प्रश्न विचारला की तुम्ही माझ्यावर खोटे गुन्हे का दाखल करतात, कशासाठी करतात? तीन वर्षे बारा दिवसांनी पुण्याला घडलेली घटना तुम्ही दाखवतायत, मी कोणाला तरी धमकी दिली आणि त्यावर मला डायरेक्ट मोका लावतायत, अशा केसमध्ये माझं त्याच्यामध्ये नाव घेतायत मुद्दामून. तर मी एकदा खूप चिडल्यावर त्यांनी मला बाजूला घेऊन सांगितलं सभागृहामध्ये, त्यावेळेला कोरोनाचा काळ होता, एक दोन दिवसाचंच त्या ठिकाणी अधिवेशन होतं, आणि त्यांनी सांगितलं की गिरीश भाऊ मला माफ करा, मला तुम्हाला अडकवण्याची अजिबात इच्छा नाही, पण माझ्यावर खूप प्रेशर आहे. कोणाचं प्रेशर आहे? तर म्हणजे खडसेंनी मला सळो की पळो करून सोडलं आहे. वारंवार ते मला या ठिकाणी या संदर्भामध्ये फोन करतात, त्या संदर्भामध्ये ते खूप मला त्रास देतात. मग म्हटलं तुम्ही त्यांचं ऐकून करताय, पण मी त्यांचं ऐकून करेल अशातला भाग नाही, पण माझ्यावर वरिष्ठांकडून खूप मोठा प्रेशर आहे, दबाव आहे. म्हटलं कोण वरिष्ठ? म्हणजे आता मी सांगत नाही म्हणजे, पण आमच्यावर म्हटलं कोण तुम्हाला सी एम म्हणतायत का, काही सी एम सांगतायत का उद्धवजी? म्हणजे नाही. मग कोण? मग त्यांनी मला सांगितलं की आमच्या मोठ्या साहेबांकडून मला फोन येतात, ते म्हणतात खडसे जे सांगेल तेच करायचं, खडसे जे सांगेल तेच करायचं, आणि म्हणून खडसे वारंवार फोन करतात. साहेबांनी मला सांगून टाकलं कोणाचं ऐकायचं नाही, खडसेंचं ऐकायचं या केसमध्ये, आणि म्हणून मला ती केस तुमच्यावर खोटी दाखल करावी लागली. मग त्यात त्यांनी मला एक विनंती केली की तुम्ही माझ्यासाठी एकच काम करा म्हणे, मला इथे बरं वाटत नाही म्हणे सगळं चाललेलं, तुम्ही एक काम करा, तुम्ही सिल्वर ओकला जा, पवार साहेबांची भेट घ्या आणि त्यांना वस्तू समजून सांगा. म्हटलं वस्तुस्थिती काहीच नाही ना, मी काय समजून सांगू म्हटलं त्यांना, मी कशाला जाऊ त्यांच्याकडे, तुम्ही गृहमंत्री आहात. साहेब म्हणे माझ्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही फक्त एकदा जा, हा विषय ते क्लिअर करा की साहेबांना सांगा की माझ्याशी माझा काय संबंध,
म्हणजे हे सगळं खडसेंनी सांगत होते म्हणून हे सगळं प्रकरण झालं.
हां याच्यामध्ये तुमचा काहीच संबंध नाही म्हणे, मलाही माहिती आहे, हे अनिल देशमुख बोललेत. मग मी त्यानंतर चार पाच दिवसांनी वेळ घेऊन पवारसाहेबांच्या घरी सिल्वर ओकला पहिल्यांदा गेलो, पहिल्यांदा त्यांची समक्ष माझी त्याची भेट झाली आणि मी त्यांना म्हटलं त्या ठिकाणी काही दोन चार पाच मिनटं गेल्यावर की साहेब म्हटलं असं असं प्रकरण चाललेलं आहे. म्हणजे हो, ते म्हणे एकदम असं हो मी पेपरला वाचलं म्हणे, तुमचा काय संबंध म्हणे त्या घटनेशी, ती संस्था मराठा समाजाची आहे, तुम्ही तर मराठा नाही आहे. म्हटलं साहेब मी तेच म्हणतोय की या गोष्टीची माझा काही संबंध नाही, काडीचाही संबंध नाही, तरी म्हटलं माझ्यावर अशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखवले जात आहेत, मोकामध्ये टाकलं जात आहे. म्हणे कसं काय होतं म्हणे. मी म्हटलं अनिल देशमुख गृहमंत्री यांनी एस पींना फोन करून करून शिव्या देऊन देऊन माझ्यावर गुन्हा, पुण्याला घडलेला गुन्हा तीन वर्षे बारा दिवसांनी तो सातशे किलोमीटर लांब खडसेंच्या मतदारसंघामध्ये दाखल करून घ्यायला लावला म्हटलं छोट्या एका पोलीस स्टेशनला पी एस आयकडे, म्हटलं बरोबर नाही.
नाही म्हणे मलाही पटलं नाही म्हणे, कसं काय झालं काय. मी म्हटलं सर तुम्हाला पटलं नाही, पण म्हटलं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अनिल देशमुख गृहमंत्री ते करायला लावतात. नाही म्हणे मी अनिलला सांगतो. म्हटलं नाही तुम्ही माझा ऐका ते काय सांगताय. म्हटलं अनिल देशमुखला मी दोन तीन वेळा बोललो, शेवटी मी खूप चिडलो. त्यांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही सिल्वर ओकला जाऊन साहेबांची भेट घ्या. म्हणजे माझी का? तर त्यांनी मला असं सांगितलं आहे की पवार साहेबांचं माझ्यावर खूप प्रेशर आहे, त्यामुळे मला हे करावं लागतं आहे. म्हणजे माझं नाव सांगितलं, माझं नाव सांगितलं अनिलने. म्हटलं हो तुमचं नाव सांगितलं साहेब. म्हटलं कसं काय म्हणे माझं नाव याचा काय संबंध आला म्हणे. म्हटलं साहेब आता मी असं करतो, अनिल देशमुख नागपूरला आहेत, मी तपास केला, मी त्यांना फोन लावतो, स्पीकरवर लावतो, मी त्यांच्याशी बोलतो आणि मग आपण बोला. हो लावा लावा म्हणे, सोक्ष मोक्ष करा. मी फोन लावायला घेतला, मग त्यांनी परत माझा हात धरला, नाही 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 तुम्ही असं करा थांबा म्हणे. म्हटलं काय झालं साहेब? नाही नाही असं करा, मी आता दोन तीन दिवसांनी नागपूरला जातोय, पी एला बोलायला करा, आपण नागपूरला जाणार आहे म्हणे. तर त्यावेळेला म्हणे मला लिहून ठेवा अनिल देशमुखच्या गिरीश महाजनच्या विषयावर बोलायचं म्हणे. पण साहेब पण मी नाही राहणार ना, आता सोक्ष मोक्ष करा. पण त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला. नंतर म्हणे आपण एकदा पुन्हा बसू या विषयावर, अनिलला घेऊन आपण बघू तो कसं काय नाव सांगतोय ते, आणि विषय त्यांनी तिथे संपवून टाकला. त्यानंतर हा विषय झालाच नाही. पण ही वस्तुस्थिती आहे. अनिल देशमुख मला बोलले आहेत आणि याचं तर पूर्ण आमच्याकडे पेन ड्राईव्ह आहे ना, सगळा सगळं चित्रीकरण आहे त्यांचं डायरेक्ट सगळं त्या ठिकाणी केलेलं, व्हिडिओ शूटिंग, सरकारी वकील जे आहेत, स्पेशल पी पी विशेष सरकारी वकील जे षडयंत्राचे सूत्रधार आहेत ते आहेत, पोलीस अधिकारी बसलेले आहेत, ज्यांनी माझ्यावर कंप्लेंट केली तो त्यांच्यासमोर बसलेला आहे. आणि गिरीश महाजन आता या, ह्या केसमधून वाचला तर दुसऱ्या केसमध्ये कसा फसवायचा? तो जळगावहून मुंबईला येतोय, गाड्या आडवा बॅरिकेड लावा पोलिसांना सांगून, चौकशीच्या नावाखाली डिक्क्या उघडा, डिक्कीमध्ये ड्रग्स टाकून द्या चांगले भारी, गेला म्हणे तो तीन वर्ष सुटणार नाही. तुम्ही माझ्या डोक्याने चला, माझं डोकं किती क्रिमिनल आहे तुम्हाला माहीत नाही. हे सरकारी वकील चव्हाण सांगतायत आणि हे माझ्याकडे आता तुम्हाला मी वाजून दाखवतो सगळं, त्यांची व्हिडिओ शूटिंग दाखवतो सगळी मीटिंगची, अगदी सिनेमासारखं आहे सगळं हे, आवाज आहे.
हे हे चव्हाण, सरकार वकील चव्हाण सांगत होता. नाही, पण मग या सगळ्या संपूर्ण प्रकरणात आता तुमची काय मागणी आहे?
या प्रकरणामध्ये आमचं सरकार आल्यावर आम्ही सी बी आयची चौकशी मागितली होती, सी बी आय चौकशी त्यात लागलेली होती.
तर
आता सगळा सगळं चौकशी या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या चौकशीमध्ये अनिल देशमुखांचं नाव पुढे येत आहे की यांनी या संदर्भामध्ये बळजबरीनं हा गुन्हा दाखल माझ्यावर करायला लावला. एस पीने तत्कालीन एस पीने सांगितलेलं स्टेटमेंट दिलं सी बी आयकडे, मला जी माहिती त्याप्रमाणे की बाबा यामध्ये अनिल देशमुखांनी मला खूप शिव्या घातल्या, दबाव टाकला आणि म्हणून मला गिरीश महाजन खोटी कंप्लेंट घ्यावी लागली घ्यावी लागली हे त्यांनी म्हटलंय. आता स्वतःची कातडी वाचवण्यासाठी स्वतःची कातडी वाचवण्यासाठी अनिल देशमुखांनी आता तीन वर्षांनी देवेंद्रजींवर या ठिकाणी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत की उद्धव ठाकरेंबद्दल तुमचं नाव सांगा सांगितलं, आदित्यंचं नाव सांगितलं सांगितलं म्हणून सांगितलं.
तिथे एस पींनी पण तसे ते म्हणले.
या सगळ्या कपोलकल्पित गोष्टी आहे, या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, अगदी खोट्या गोष्टी आहेत.
महाजन साहेब, हे तुम्ही जे सांगताय की हे शेवटी अंतिम टप्प्यामध्ये रिपोर्ट सादर होत आहेत सीबीआयच्या, या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण हां म्हणजे ते सादर केलं आणि ह्याच्यामध्ये अनिल देशमुख हे अडचणीत येतील, त्यांच्या अडचणी वाढतील, त्यांना त्यांच्यावर मोठी समस्या होईल, म्हणजे सगळे परत कॉन्स्पिरसी होती.
म्हणूनच चाललेलं आहे. अनिल देशमुख आता अडचणीत आलेले आहेत. सी बी आयच्या माझ्या इन्क्वायरीमध्ये, चौकशीमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी स्टेटमेंट दिलं आहे की अनिल देशमुखांनी आम्हाला सांगून कसे खोटे गुन्हे दाखल करायला लावले. अजूनही काही जे अधिकारी अटक होतील ना याच्यामध्ये चौकशी चौकशीमध्ये ते सुद्धा सांगतील की यांच्यावर प्रेशर कोणी दिलं म्हणून, कोणी या खोटे गुन्हे एवढे दाखल करायला लावले. अगदी केसाच्या टोका इतकं सुद्धा त्यात सत्यता नाही. असे किती गुन्हे माझ्या कार्यकर्त्यांवर माझ्या गावामध्ये यांनी दाखल केले. काही करून गिरीश महाजनांना पाडायचं आहे, त्याला संपवायचं आहे. हा आपल्याला पुढे परवडणारा नाही. हा सगळ्या ठिकाणी हाच पुढे असतो. प्रत्येक काय आंदोलन असो, कुठल्या भानगडी असो, म्हणजे पक्षीय कोणाला समजवायचं असो, तर त्यामुळे याला संपवा म्हणजे भाजप संपेल, मग देवेंद्र संप देवेंद्र फडणवीस हे हँडिकॅप होतील. हे त्यांचं वारंवार रेकॉर्डिंग आहे.
नाही, पण या सगळ्या संपूर्ण ह्याच्यामध्ये आता प्रश्न उपस्थित राहतो की चांदीवाल कमिशनचा रिपोर्ट, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही सरकार आलं मांडलं नाही, आधी ते झालं, चांदीवाल कमिशनमध्ये मला क्लीन चिट आहे. म्हणजे तुमच्या एका केसचा संदर्भ ते वेगळ्या केसच्या संदर्भ कनेक्ट करतायत.
अनिल देशमुख आपली कातडी वाचवणे सगळे स्टेटमेंट करतायत. आता ते पूर्ण सी बी आयच्या केसमध्ये सापडलेले आहेत, त्यांचं सगळं बिंग फुटलेलं आहे. आणि म्हणून तीन वर्षांनी, मला समजत नाही तीन वर्षांनी का सांगताय तो? तुमचं सरकार नव्हतं का मध्ये? तुमचं सरकार असताना तुम्ही काय केलं? तुम्ही त्यावेळेला काहीच केलं नाही, त्यावेळेला कुठला बोललं नाही, कुठला रिपोर्ट मागितला नाही. आता तुम्हाला का सुचतंय? तीन वर्षांनी का सुचतंय? आणि म्हणून मला वाटतं की ते आपलं आपलं आता आता आपला जीव वाचवण्यासाठी त्यांची सगळी आता धडपड चाललेली आहे.
नाही, पण तुम्ही नार्को टेस्टची पण मागणी केली, ती नेमकी कुणाची केली?
बिलकुल आता तुम्हीच मला म्हणतायत पत्रकार की नार्को टेस्ट कराल का? माझी तयारी आहे. पहिली नार्को टेस्ट माझी करा, पहिली नार्को टेस्ट माझी करा, दुसरी नार्को टेस्ट अनिल देशमुखांची करा माझ्या केसमध्ये, तिसरी सरकारी वकील ज्यांनी सगळं षडयंत्र केलं, कसं फसवायचं गिरीश महाजनला, माझ्या डोक्याने चला मी त्याला आत टाकतो, तो कोणाचं सांगतो, त्याच्यावर कोणाचं प्रेशर होतं, तो कोणाकोणाला भेटला मोठ्या नेत्यांना, ते पण तो सांगेल. नार्को टेस्टमध्ये तीन लोकांची चार लोकांची नार्को टेस्ट करा, दूधचं दूध पाणीचं पाणी होईल. आणि माझं तर म्हणणं आहे माझी उद्या सकाळी नार्को टेस्ट करा, मलाच आधी बोलवा. खडसेंचे काय नार्को टेस्ट, खडसे त्याचे सूत्रधार आहेत हे खरं आहे, पण खडसेची तब्येत आता खूप सध्या खराब आहे. त्यांना आजार असल्यामुळे थोडंसं ते मला वाटतं हॉस्पिटलला ॲडमिट आहेत महिनाभरापासून. मी त्यांची नार्को टेस्ट करा असं म्हणणार नाही, कारण त्यांच्याकडून ती झेपावणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं या तीन चार लोकं जे आहेत एवढे मोठे त्यांचीच करा ना, ज्यांनी सगळे घडून आणलं त्यांनी.
धन्यवाद महाजन साहेब. स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की माझ्यावरचे जे म्हणजे अनिल देशमुख यांनी जे आरोप केलेले आहेत ते संपूर्ण खोटे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनिल देशमुख, तत्कालीन वकील, सरकारी वकील चव्हाण या सर्व नेत्यांची नार्को टेस्ट केली जावी आणि अनिल देशमुख हे गिरीश महाजन यांच्या प्रकरणामध्ये अडचणीत येत आहेत. सी बी आयमध्ये त्यांच्यावर मोठे दोषारोप होणार आहेत, यामुळेच अनिल देशमुख हे फडणवीसांवर आरोप करतायत, अशा स्वरूपाची भूमिका गिरीश महाजन घेताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.